नमस्कार, मी विद्याश्री. Cook with Vidyashree चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकतोय आम्ही, कारण काही वैयक्तिक कारणामुळे मी व्हिडिओ टाकू शकले नाही, तर त्याबद्दल क्षमस्व. उकाडा वाढला आहे आणि आंब्याचाही सीझन आहे, तर आज आपण बनवणार आहोत मँगो मस्तानी. तर चला तर साहित्याकडे वळूया. मँगो मस्तानीसाठी आंबे लागतील, तर हे गावावरून हापूस आंबे आणले, तर बघा किती छान आहेत. तर या आंब्याचा आपण वापर करूया. यातले आंबे घ्यायचे कापून, तसंच दूध घ्यायचंय, आंब्याचा पल्प असेल तेवढे तेवढं दूध घ्यायचंय. परत थोडी साखर घ्यायची आहे आणि ड्रायफ्रूट मध्ये बदाम, पिस्ता, काजू. तर आता हे आंबे कापून घेऊया आपण. आता हा आंबा कापून घेऊया आपण. याचं पहिले हे काढायचं, कारण ह्याच्यामध्ये चीक असतं. बघा किती छान आहे आंबा. या आंब्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या, म्हणजे ह्याला वर टाकायला चांगल्या होतात त्या. अशा फोड्या फोड्या निघतात. आंब्याचा पल्प काढायचा असा चमच्याने. आता हा आंब्याचा पल्प आहे तो मिक्सरमध्ये टाकून घेऊया. त्यानंतर साखर टाकूया. साखर आंब्याची गोडी केवढी आहे त्याप्रमाणे टाकायचं. हे आंबे गोड आहेत. त्याच्यानंतर दूध टाकायचं. जेवढ्या आंब्याचा पल्प घेतलेला ना तेवढं दूध टाकायचं. आता हे मिक्सरला लावून घ्यायचं. आता ह्या मिश्रणाला ग्राइंड करून घेतलंय आणि हे बघा असं झालंय. आता चला बनवायला घेऊया. पहिला आंब्याच्या अशा फोडी टाकायच्या. आता हे मिश्रण ह्याच्यामध्ये ओतूया. आता व्हॅनिला आईस्क्रीम टाकायचं.
त्यानंतर परत आंब्याच्या फोडी टाकूया ह्याच्यावर. ह्याच्यावर गार्निश करूया ड्रायफ्रूटने. झालं बघा, छान मँगो मस्तानी तयार झाली आहे. उकाडा वाढलाय त्यामुळे थंडगार अशी छान खाऊ शकता. बनवण्यासाठी एकदम सोपी आहे आणि साहित्यही कमी लागतं आणि पटकन होते. थंडगार अशी मँगो मस्तानी तयार झाली आहे. तुम्हीही बनवा आणि तुमची मँगो मस्तानी कशी झाली आहे ही कमेंट सेक्शन मध्ये सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि Cook with Vidyashree चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.